प्लॉटची बोगस कागदपत्रे तयार करून शासनाला व अन्ना जनतेला करोडो रुपयांचा गंडा घालणारा अशोक चांदणे याच्यावर विविध गुन्हे दाखल. अधिक माहिती अशी, सांगोला तालुक्यातील वासुद हद्दीतील शेतजमिनीचे बनावट बिगर शेती आदेश, कागदपत्रे, नकाशे तयार करणे व लोकांना व शासनाला करोडो रुपयाला गंडा घालणाऱ्या अशोक बाळकृष्ण चांदणे यांच्यावर कलम चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर या कलमाद्वारे सांगोला पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. अशोक चांदणे याने फसवणुकीची एक भली मोठी साखळी तयार केली असून त्यामध्ये सामान्य व्यक्तीपासून शासकीय अधिकाऱ्यांपर्यंत बऱ्याच लोकांचा समावेश असून त्यांना हाताशी धरून त्याने फक्त जनतेचीच नाही तर शासनाची देखील गंभीर फसवणूक केली आहे. सन दोन हजार एकवीसपासून ही फसवणूक सुरू असून आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सदर चांदणेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.